वर आला, वर का शाळा आश्रम काहीतरी आहे असं.
आश्रम.
आश्रम आहे वर.
किती दिवस झालं सांगा बरं, त्या दिवशी अण्णांनी फोन केलं होतं, आणून सोडा मग सोडलेलं नाही काय नाही.
विद्यापीठ ब्रह्मचारी आश्रम बाहुबली असं आहे. त्याच्यावर माळ आहे. वर माळ कसं आहे ना, हे शाळा आहे इकडे, आजूबाजूला हिंग असं आहे. pahadi Mandir आहे वर, ह्याच्यावर pahadi Mandir आहे इथं. वर चला चला, वर पायऱ्या आहे इथं, पायऱ्या चढून जायचं.
500 पायऱ्या, 500 पायऱ्या आहेत, 500.
समंता तर 500 पायऱ्या आहेत म्हण इथं. 500 चढणं होते की नाही, की जातो की नाही की आम्हाला असं वाटते. बघू आता जाता नाही. समंताला तर चलायचं लय शौक झाले. बाहेर येताना ना तिनं चलावंच म्हणते अर्ध्या वाटामध्ये.
अर्धा वाटा पण नाही झाला अजून.
तर चला अजून वर बघा, मागे आमच्या पायऱ्या आहेत चढायचे.
हे अर्ध्या वाटा पण नाही आहे. दमले
दमली पूजा आताच.
लय वाईट.
वर वर का जाते की माहित नाही आता. चला, लेकर पाय दुखले. 500 पायऱ्या म्हणजे काय उगं नाही चालायचं.
अजूनपर्यंत आमची समानता थकली नाही.
हिंगा इथं बसायला बी जागे केल्यात बघा. काहीतरी कुरकुरे आणायचं होतं ना खायला.
इथं गप्पा.
हा तिथं बसल्यात त्याने.
बदला महिलांचं उमर.
आता येऊ गेल्यात. चला जाऊच आता. इथं वर ह्याच्यावर थोडे आहे.
ते सांगली मला दिसायचं.
हे मागं ना येऊ का दिसलेले बघा, लय भारी दिसलेले ना. लय पुरे झाले.
ए इथंच आहे, या
एक घुटक पाणी घेतलं होता. आता वरच आहे, थोडेच आहे.
या इथंच आहे.
समानता मला चलायचं आहे. तिला बघा कसं कळेल तिच्या डॅडीला. बघा तिने कसं करेल. का बरं मामा नखरे कर नक.
चलत्या म्हण. गणपती बाप्पा.
मोरया, गणपती बाप्पा मोरया. कसलं दम झाले माहित नाही. लय वर आला 500 पायऱ्या.
हे मला ह्यात कोणतं
आता आम्ही आलो. मला कसलं घाम आले.
छाती दमली. पाणी पिऊ नका लागेल.
हे सगळं दिगंबरचं मंदिर आहे वर सगळे.
एक किलो.
इथं बघा बाहुबली दिगंबर क्षेत्राचं मंदिर आहे इथं बी.
हे समज इकडे.
मागे बघा कसलं भारी दिसलेलं नाही, लय भारी दिसलेलं आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यातून दाखवतो, एकच मिनिट. हा, लय भारी वाटलेलं आहे. कसलं भारी वाटलेलं आहे ना जंगल, भारी वाटलेलं आहे वरून येऊ आहे ना, लय भारी वाटलेलं आहे.
मी असं करायला
ते झाडं बघ कसले आहेत हाय ना.
आम्ही कुठून आलो माहिती आहे? हिंगा तिथं चिड्या दिसायला बघा.
आम्ही हिंगा तिथनं आलो, ते चिड्या दिसल्यात ना, तिथनं खालनं आलो.
हिंगा तिथं चिड्या.
माझी समंता नकोय मामा, रिटर्न चालला हो
हिला समजा आदत आहे इथं डायनो.
चला गोव्याला जाऊया, चला.
आम्ही. गोवा नको, माझी समानता राहणार नाही, तिला जेवण प्रॉब्लेम होते.
6 वाजता राहतो. अजून वेळभर खेळा बीच मध्ये राहायचं.
पाहिजे मग मज्जा येते.
अजून सांजेपर्यंत ट्रॅव्हल्स.
चला आता रिटर्न चला, आता खाली गेल्यावर मी तुम्हाला बोलतो.
जास्त जण पाहिजे.
हा
चप्पल काढून चाललेलो आम्ही. चप्पल काढल्यानं चालल्यानं कसं आहे ते गोटे राहतात ना, ते दुखून लागल्यात, त्यासाठी म्हणून ना चप्पल काढून चालला.
आज कोणता वार आहे? अरे संडे आहे ना. अरे यार माझा उपवास आहे. चालतंय. फ्रुट्स आहे ना.
होय चालतो.
चला आता जातो, खाली गेल्यावर बोलतो मी तुम्हाला. कांगडीला आलो आम्ही तर बेकरीमध्ये समोसा खावला. समोसा आहे तर आता समोसा खाणार आहे. 8 वाजले, आम्ही आता घरी आलो. आता ना पुरे झाले. आता ना मला भांडे घासायचे, घर ते झाडायचं आहे, सगळं काम करून घेतो. समंता म्हणजे काय, समंता आता मस्त झोपी गेली आहे. तिला किती पुरे झाले, लय पुरे झाले म्हणजे पिल्लूला गम आहे. आजचा व्हिडिओ ना मी इथं सेंड करतो. पसंत आला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.